Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. आयुष्यात स्वामी आले आणि आयुष्य स्वामीमय झाले. आयुष्यात स्वामी आले आणि आयुष्य स्वामीमय झाले. विखरून गेले होते हे आयुष्य सारे, पण स्वामींच्याच भक्तीने रंगमय झाले. विखरून गेले होते हे आयुष्य सारे, पण स्वामींच्याच भक्तीने रंगमय झाले. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी एक नवीन video घेऊन आलेली आहे. video खूप खास असणार आहे, कारण उद्याचा दिवस जो आहे तो आपल्यासाठी खास दिवस आहे, तो म्हणजे स्वामींचा प्रकट दिन. स्वामी प्रकट दिनानिमित्त आजचा video तुमच्यासाठी जो आणला आहे तो शेवटपर्यंत आवर्जून बघा. स्वामी आपल्या आयुष्यात आले आणि म्हणूनच आपल्या आयुष्याला खरा अर्थ प्राप्त झाला. कारण स्वामींची भेट होणं हा निव्वळ योगायोग नसून आपल्या मागच्या जन्माचं काहीतरी पुण्य आहे, म्हणून आपण स्वामींच्या सेवेत आलो. आणि स्वामींच्या सेवेत कायमस्वरूपी राहायचं असेल तर रोजच्या रोज स्वामींचं नामस्मरण करणं गरजेचं आहे. त्यासोबतच प्रकट दिनानिमित्त आपल्याला अशी काही कामं करायची आहे जेणेकरून आपल्यावर स्वामींच्या कृपेचा वर्षाव हा वर्षभर राहणार आहे. खरं तर स्वामींची कृपा आपल्यावर होण्यासाठी फक्त स्वामींचं एकदा घेतलेलं नाव देखील पुरेसं असतं, पण ते घेताना मनापासून घ्यायला हवं. पण जर आपण स्वामींच्या आवडीनिवडी जपून काही गोष्टी केल्या तर निश्चितच आपल्याला एक प्रसन्नता लाभते आणि मग आपण जी काही सेवा करतो ती लवकरात लवकर स्वामींपर्यंत पोहोचते. कारण कुठलीही सेवा करताना मन प्रसन्न राहणं देखील तितकंच गरजेचं आहे. तर स्वामी भक्त हो, उद्या दहा एप्रिल दोन हजार चोवीस वार आहे बुधवार आणि उद्या प्रकट दिनानिमित्त आपल्याला कुठली कामं करायची आहे ते आता आपण जाणून घेऊया. तर बघा, स्वामींचा आवडीचा रंग हा पिवळा आहे आणि दिवसाची सुरुवात आपल्याला पिवळ्या रंगानेच करायची आहे. त्यामुळे उद्या आवर्जून आपल्याला अंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकायची आहे, जेणेकरून आपल्या गुरूंची कृपा आपल्यावर कायमस्वरूपी राहायला मदत होणार आहे. असंही आपण दर गुरुवारी टाकत असतो, परंतु उद्याचा प्रकट दिन आहे त्यामुळे आपल्याला हे काम आवर्जून करायचं आहे. त्यानंतर दुसरं काम, आपल्या संपूर्ण घरामध्ये हळदीचं पाणी आणि गोमूत्र एकत्र, हळद आणि गोमूत्र एकत्र करून आपल्याला हे सगळं आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. बघा, गोमूत्र नसेल तर तुम्ही गुलाबजल घेऊ शकतात किंवा साधं पाणी घेतलं ते हळदीचं पाणी तुम्ही शिंपडलं तरीही चालेल. अशाच पद्धतीचं हे पाणी आपलं जे अंगण आहे त्या अंगणात मारायचं आहे किंवा छोटी जागा असेल बाहेर तर तुम्ही फक्त एखाद्या कपड्याने ह्याच हळदीच्या पाण्याने तेवढी जागा पुसून घ्यायची आहे. तशाच प्रकारे उंबरठा आणि मुख्य दरवाजा देखील पुसून घ्यायचा आहे. त्यानंतरचं पुढचं काम येतं ते म्हणजे आपल्याला हळदीचं लेपन आवर्जून करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर जसं आपण शुभ लाभ लिहितो, ज्या काही गोष्टी आपण करत असतो त्या तर करायच्याच आहे, पण हळदीचं लेपन हे आवर्जून करायचंच आहे. त्यानंतर मुख्य दरवाजावर आपल्याला शुभ लाभ लिहायचा आहे, ते देखील हळदीनेच लिहायचं आहे. आता हळदीचा एवढा वापर का करायचा, तर हळद म्हटलं तर गुरुबळ जर आपल्याला हवं असेल तर जे काही हळदीचे उपाय आहे ते आपण करायचे असतात. तर तुपामध्ये थोडीशी हळद टाकायची आणि अशा पद्धतीने आपल्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक काढायचा आणि शुभ लाभ लिहायचा आहे. असंच स्वस्तिक आपल्याला आपल्या तुळशी वृंदावनाजवळ देखील काढायचं आहे आणि देवघराजवळ जर तुम्हाला जागा असेल तर तिथे तुम्ही काढू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे एक काम करायचं आहे.
त्यानंतर बघा, स्वामींची मूर्ती तुमच्याकडे असणारच, शंभर टक्के असणारच, पण स्वामींची मूर्ती नसेल, फोटो असेल तर तो फोटो फक्त पुसून घ्यायचा आहे. पण जर मूर्ती असेल तर मूर्तीवर मात्र आवर्जून अभिषेक करायचा आहे. अभिषेक खरं तर रोज घालायला हवा, पण पर-, प्रत्येकाला रोजच्या रोज जमत नाही, मग ते गुरुवारी घालतात. पण उद्या प्रकट दिन आहे, त्यामुळे उद्या बुधवार असला तरीही अभिषेक घालायचाच आहे. अभिषेक कशा पद्धतीने घालायचा असतो तर बघा, आपल्याला पुरुष सुक्तम म्हणायचं असतं, पवमान सुक्तम म्हणायचं असतं, त्यानंतर आपण तारक मंत्रही म्हणू शकतो. या तीनही गोष्टी जर तुमच्या नित्यसेवेचा ग्रंथ असेल तर त्यामध्ये तुम्हाला बघायला मिळतील किंवा तुमच्याकडे मोबाईल आहे त्यामध्ये देखील तुम्हाला उपलब्ध होतील. या व्यतिरिक्त तुम्हाला हे शक्य झालं नाही तर तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणून जरी आपण अभिषेक घातला तरीही चालेल, पण शक्यतो ह्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, कारण रोजच आपण ह्या गोष्टी बऱ्याचदा करत नाही. प्रत्येक वेळेस आपण म्हणतो की मला वेळच भेटत नाही, पण निदान उद्याच्या दिवस तरी आपण हे कारण द्यायला नको. वेळ काढून आपल्याला अभिषेक घालायचाच आहे. हवं तर थोडंसं लवकर उठून ह्या गोष्टी करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला उद्या आवर्जून करायची आहे ती एक सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृतचा एक पाठ आपल्याला करायचाच आहे. स्वामी चरित्र सारामृत एक ते एकवीस अध्याय आपल्याला उद्या आवर्जून वाचायचीच आहे. थोडासा वेळ जास्तीचा काढा, पण ही सेवा चुकवू नका. या व्यतिरिक्त तुम्ही अकरा माळा श्री स्वामी समर्थ हा जप करू शकतात, तीनदा तारक मंत्र म्हणू शकतात. कमीत कमी तीनदा तरी आपल्याला उद्या तारक मंत्र म्हणायचा आहे. आपण तारक मंत्र म्हटल्याने स्वामी महाराज आपल्याला प्रत्येक दुःखातून तारून नेतात. हा अनुभव जर तुम्हाला घ्यायचा असेल तर ही एक सेवा तुम्ही करून बघा. त्यानंतर स्वामींना शक्यतो चाफ्याच्या म्हणजे चाफ्याची फुलं जर तुम्हाला मिळाली तर शक्यतो चाफ्याची फुलं अर्पण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करा, कारण चाफा हे फुल स्वामींना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आवडीनिवडी लक्षात घेऊन जर आपण ह्या गोष्टी केल्या तर आपल्याला प्रसन्न वाटणार आहे. स्वामी तर काय हो, आपल्या प्रत्येक गोष्टीने प्रसन्न होत असतात, पण आपलंही एक कर्तव्य आहे की त्यांच्या आवडीनिवडी आपण जपल्या पाहिजे. त्यानंतर छान पूजा वगैरे झाली की नैवेद्य नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये देखील पिवळ्या रंगाचा प्रसाद ठेवण्याचा तुम्ही पुरेपूर प्रयत्न करा. आपण त्यामध्ये पुरणपोळी करू शकतो, बेसनाचे लाडू करू शकतो किंवा अन्य तुम्ही पेढे बाहेरून विकत आणले तरीही चालतील, परंतु पिवळ्या रंगाचा समावेश करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तुमच्या घराजवळ किंवा थोडंसं लांब जरी असेल तरीही उद्या केंद्रात मठात जाण्याचा प्रयत्न करा. बघा, आता बरेच जण म्हणतात की घरातही देव असतो, मग मंदिरात जाण्याची काय गरज, मंदिरात गेल्यावरच देव पावतो का? तर हे बघा, असं कुठेच नाही. आपण फक्त बसून नामस्मरण केलं तरीही देव प्रसन्न होतात, कारण आपली भक्ती जर तेवढी खरी असेल तर नक्कीच आपल्याला प्रचिती येते. पण मंदिरातच का जायचं त्यासाठी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. बघा, आता समजा कडक ऊन आहे आणि उन्हातही हवा असते आणि सावलीतही असते, मग आपण असं का म्हणत नाही उन्हामध्ये हवा लागते तर मग सावलीत कशाला जायचं? बघा, त्या हवेचा आनंद, त्या वाऱ्याचा आनंद तुम्हाला उन्हातून सावलीत गेल्यानंतरच मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही सावलीत जाता. तसंच मंदिराचं आहे. तुम्ही नामस्मरण घरातही करू शकता, देवदर्शन घरातही करू शकतात, मंदिरात जाऊनही करू शकतात, परंतु जो आनंद जसं तुम्हाला त्या हवेचा आनंद उन्हातून सावलीत गेल्यावर मिळतो ना, तसाच त्या परमेश्वराला भेटण्याचा आनंद घरापेक्षा मंदिरात जास्त पटीने मिळतो, कारण तिथलं जे वातावरण असतं ते सकारात्मक असतं. त्यामुळे तुम्ही आवर्जून तिथे जाण्याचा पुरेपूर प्रयत्न करा. त्यानंतर पुढची गोष्ट, पिवळ्या वस्तूचं दान करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. बघा, पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं जर तुम्ही उद्या गरजूला दान केलं तर नक्कीच स्वामींच्या कृपेचा वर्षाव तुमच्यावर होणार आहे. अशा पद्धतीने ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला फॉलो करायच्या आहेत. त्यासोबतच औदुंबर वृक्ष, औदुंबर वृक्षाची पूजा करायला अजिबात विसरायचं नाही. आता अर्थात जिथे स्वामींचा मठ असतो तिथं तिथे औदुंबर वृक्ष हे असतंच असतं, परंतु बऱ्याचदा आपण घाईघाईत फक्त एखादी प्रदक्षिणा घालतो आणि पुढे जातो. पण उद्याच्या दिवशी असं करू नका. कमीत कमी अकरा प्रदक्षिणा का होईना पण आपल्याला उद्या औदुंबराच्या वृक्षाला घालायच्याच आहे. अशा पद्धतीने हा दिवस आपल्याला साजरा करायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही सेवा करायच्या असतील तर कुठल्या सेवा असतात यासंबंधी आपल्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ आहे, ते देखील तुम्ही बघू शकतात. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा shree swami samarth, jay jay swami samarth, shree swami samarth, jay jay swami samarth. धन्यवाद.